ग्रो मोअर कंपनीच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यासह अन्यही काही भागातील गुंतवणूकदारांच्या झालेल्या फसवणुकीची व्याप्ती खूप मोठी असून याचा सखोल तपास होण्याची आवश्यकता आहे. मात्र गुंतवणूक केलेल्या नागरिकांनी तक्रार देण्यास पुढे येण्याचे आवाहन जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. मंत्री विखे पाटील यांनी शिर्डी येथील शासकीय विश्रामगृहात सर्व वरिष्ठ पोलीस तसेच महसूल अधिकारी यांची बैठक घेऊन आजपर्यंत झालेल्या तपासचा आढावा घेतला. अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्यासह या संपूर्ण घटनेचा तपास करणारे अन्य अधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की गुंतवणूक करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. केवळ चांगला परतावा मिळेल या अपेक्षेने शिर्डी आणि परिसरासह अन्य काही भागातून तीनशे ते चारशे कोटी रुपयांची गुंतवणूक झाली असावी असा प्राथमिक अंदाज असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. फसवणूक करणाऱ्या सर्व व्यक्तीवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलीस यंत्रणेला दिल्या आहेत.
आज आपल्या शिर्डीमध्ये जी ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात कोट्यवधी रुपयाची फसवणुकीची घटना आज उघड झाली आहे. प्रामुख्यानं शिर्डी, राहता, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, ठाणे, छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक, शेतकरी, नोकरदार याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे. त्यामध्ये शिर्डीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे व त्यांच्या सहकार्यांनी ही ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्क्यापर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही लोक सांगतात. प्राथमिक अंदाज असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांचे आता अडकलेले आहेत असा प्राथमिक अंदाज आहे. आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी, आमच्या शिर्डी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडकले गेले, त्यांनी त्याची गुंतवणूक केली, कारण हा साळवेंचे वडील संस्थांमध्ये कर्मचारी होते.
हं. बरं.
आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जवळ सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये
एजंट.
या प्रक्रियेत सामील होते. आता स्थानिक लोकांच्याकडून पैसे घेणं एक भाग झाला, परंतु त्याबरोबर साई भक्तांकडून सुद्धा काही रक्कमा गोळा केला आहे का, हा सुद्धा एक आता चौकशीचा मुद्दा आहे.
तर म्हणजे या कंपनीची मूळ आता मी माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी तिचं रजिस्टर्ड ऑफिस हे नाशिकला दाखवलेलं आहे आणि हे महाराज हे महाशय ते आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायचे. तर ते मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रकारे बळी का पडतील? कारण आपल्या जिल्ह्यामध्ये यापूर्वीसुद्धा माझी माहिती जी माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा, पारनेर, सुपा, शेवगाव, शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटेक, तर त्यांच्या मालक त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा जामीन नाकारल्याची माहिती आता माझ्या आलेली आहे. त्याचबरोबर नवनाथ आवताडे आणि त्यांच्या टोळीने सीस्पेट, ट्रेंड ट्रेंडन्स इन्व्हेस्टमेंट, मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या. मला आश्चर्य वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉन्झी स्कीम्स करून ज्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते, माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत, तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो हे काही समजत नाही. आज याच्यामध्ये जे काही सात लोकांवर गुन्हे दाखल झाले, अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय. आश्चर्य असं आहे की साधे साधारण साडेपाचशे कोटी रुपयाचा व्यवहार बँक खात्यावर झालेला दिसतो. त्यापैकी साडेचारशे कोटी रुपये त्याने लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसतं. आता त्यांनी फक्त परतावा दिला, बोगस खाते ओपन केले, त्या खाते ऑपरेशनल खरंच जेन्युइन आहेत का हा चौकशीचा भाग आहे. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत. परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करावी सूचना देत असताना आत्तापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोक पुढे आलेली आहेत तक्रार द्यायला. साधारण त्याची किंमत मला वाटतं साडेचार कोटी रुपये आहे. म्हणजे शेवटी जी तक्रार देण्यासाठी ज्या करता आमच्या ठेवीदारांनी किंवा गुंतवणूकदारांनी पुढे यायला पाहिजे तसं होताना दिसत नाही. कारण मग त्यांना भीती असेल आपलं नाव पुढे येईल, गुंतवणूक पुढे केली, किती पैसे आले, कुठून आले. परंतु आता आर्थिक गुन्हे शाखेकडे आता प्रस तपास गेलेला आहे, तो देण्यात आलेला आहे आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतोय की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स, त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स, त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड्स, कॉल रेकॉर्ड, त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर, त्या सगळेच माहिती आता हळूहळू पुढे येते. कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रो मोअर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी, त्यांना त्याची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे. पण माझी या निमित्तानं जे ठेवीदार गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही मला त्यांचं नाव गोपनीय ठेवण्या ठेवण्यात येईल. त्यांनी जर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायचं जर दिली तर आणखी तपास करण्यामध्ये मदत होईल. आता जर गुंतवणूकदारच पुढे येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे, कारण बऱ्याच बऱ्याच वेळा त्यांना पोलिसांची भीती वाटत वाटत असेल. तर मला वाटतं नम्रपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. इथे आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर हमीवर त्यांनी जर पोलीस विभागाला या संपूर्ण प्रकरण आणखी जर माहिती देऊन सहकार्य केलं तर तपासा तपासाला आणखी चांगली गती घेता येईल.
यामध्ये शिर्डी संस्थानमधील कर्मचाऱ्यांनी मोठी गुंतवणूक केलेली आहे, परंतु काही कर्मचारीच कंपनीचे प्रतिनिधी म्हणून काम करीत असल्याचे उघड झाल्याने या कर्मचाऱ्यांनी कुठे भाविकांची फसवणूक केली आहे का, याचाही तपास होण्याची आवश्यकता आहे. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.